मुलीचा बाप सर्व्हिसवालाच मुलगा शोधतो.
अच्छा, एक चांगला प्रश्न आपण विचारलेला आहे हिराजी दुधाळे साहेब. आपण एक खरोखरच म्हणजे मलाही विचार करण्यासारखाच आपण प्रश्न विचारला आहे आणि एक समाजालाही याबाबत काहीतरी विचार करावा लागेल असा हा आपण प्रश्न निवडलेला आहे. आता मुलीचा बाप म्हणजे वडील, मुलीचे वडील कोणी झालं,
बरोबर,
तुम्ही असो मी असो, एखादा मुलीला स्थळ पाहिजे तर एक मनामध्ये अशी एक कल्पना झाली की बाबा आपली मुलगी गव्हर्नमेंट नोकरीवाल्याला दिल्यानंतर तिथं सोन्यात पिवळा झालं, म्हणजे बापाला वाटतं का माझ्या मुलीचं कल्याण झालं. परंतु प्रत्येकाने जर हा विचार केला, एकीकडे सरकारी नोकरी मिळत नाही, सरकारी नोकरीमध्ये जवळजवळ 18 ते 20 लाख रुपये जवळजवळ मला वाटतं डोनेशन वगैरे घेतल्याशिवाय तर नोकरी मिळतच नाही. अशा परिस्थितीमध्ये जे शिकलेले सवरलेले आहेत, BA BCom MA झालेली मुलं आहेत, केवळ हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, पण पैसा नाही, वशिला नाही, त्यामुळे ती घरी आहेत. मग गोरगरिबांची मुलं घरी, हुशार बुद्धिमान आहेत आणि पालकवर्ग आमच्यासारखा विचार करतो की मुलीला नवरा पाहिजे किंवा पती पाहिजे, तो नोकरीवाला पाहिजे.